मोटू, हे मोती, हे मोती, थांब. होय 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 होय, फुले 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 फुले, होय फुले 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 फुले. हाय आमच्या पूर्वजांनी सोन्याचो हांडो पुरून ठेवल्यानी होतो, तर तो हांडो आम्ही आता काढतो. आज आम्ही खणतो चुरून कांदो, पण शुद्ध मराठी भाषेत तेका सुरण असा म्हणतात, पण आमच्या मालवणी भाषेत आम्ही तेका चुरून कांदो असा म्हणतो. तर कोणाकोणाक चुरून कांदो म्हणजे काय ह्या माहीत नसतलं आणि जेंका जेंका चुरून कांदो म्हणजे काय ह्या माहीत आहे त्यांनी आम्हाला कमेंट करून सांगा. आणि जेंका जेंका चुरून कांदो म्हणजे काय, म्हणजे सुरण म्हणजे काय ह्या माहीत नाही ना, त्यांनी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर आता आम्ही खणाक घेतो, त्याच्यासाठी मी हे कुदळ घेतलंय. हे बघा, ह्या सुरणाचं झाड होता, तर ता आता मेला आणि एकदम सुरण चांगलो जमिनीत मुरलो असा, ह्या जागेवर असा. माझ्या मते ह्यो बरोच मोठो असतलो, जवळजवळ एवढो असतलो, कारण हेका 3-4 वर्ष झाली ना मामा, 3-4 वर्ष झालेली आहेत, त्यामुळे तो बरोच मोठो झालेलो हा, एवढ्या एवढ्या जागेत असा. तर मी आता हळूहळू दोन साईडीन खणतलंय, तर एवढो मोठो असता असो, भोपळ्यासारखो, भोपळ्याच्या आकारासारखो असता. तर हळूहळू हळूहळू मी आधी वरची माती काढून घेतलेली आहे आणि मग थोडासा लांबून साईडीन खणून घेतलेला आहे. हे बघ, ह्या कढीपत्त्याचा काय?
नाही, ह्याचा तिरफळ.
हा सॉरी, तिरफळचा. हा त्रिफळचा झाड रुजला. खूप काटे असतात, खूप मोठा होता ह्या, खूप काटे येतात ते आणि असं उंच जातात आणि पूर्ण खोडाक त्याच्या काटे असतात. जास्त वर नसतं ना नाही?
आता काय माहिती आता वायच हे कर.
खोरा खाया.
खोरा कशा हवा?
हे बघ, हे आहे त्याचा मूळ. काय मूळ. वरच्या वरच असं बघा.
हो, वरच्या वरच असतो.
हा बघा, एवढो इथपर्यंत खूप मोठो असा. आमका तेका न कुदळ लावता अक्कोच्या अक्को काढूचो असा. आता काका पण इले माका मदत करूक. आता आम्ही दोघा मिळून काढतलो. ही थापी असा, त्या थापीच्या साहाय्यान आम्ही माती काढतो.
बाजूक करतो.
या 2 in 1 असा, ह्या साईडीक खोरा आणि ह्या साईडीक कुदळ. तर खूप नाजूक असा, त्यामुळे काम असा बारीक सारीक काम करणं खूप इझी जाता. यांना आपण असा खणू पण शकतो आणि असा उलटा करून लगेच माती पण अशी ओढू शकतो. खूप छान हे अवजार असा आणि खूप कामी येता. आता छोटे छोटे हे हत.
एका कोंब येतो तो.
एका कोंब येऊ शकता आणि हे जर रुजत घातल्यावर परत एक सुरण कांदो तयार होतलो. हे बारीक बारीक आपण परत लावूसाठी ठेवूया. हे बघा, ह्या एवढ्या जाग्यात एवढो मोठो सुरण कांदो असा. आता आमका लागलो आहे कोंब, ह्यो एक कोंब, ह्यो एक कोंब, इकडे एक कोंब. एवढ्या जागात आता हळूहळू हळूहळू पोखरून आमका काढूक हवो. हे छोटोसो कोंब होतो, ह्यो लावून ठेवू गयो. आता ही बरीच जागा आम्ही एवढी मोकळी करून घेतलं. एवढ्या एवढ्या जाग्यावर पूर्ण कांदो पसरलेलो असा. तर आता आम्ही असा पिकाव घालतलो आणि त्याच्या साहाय्यान असं वर उचलूचो प्रयत्न करतलो. चारही साईडीन आम्ही आता मोकळा करून घेतो. मायावती ही पोपळण जातली वाटता. हे इकडे सुपारीची झाडा पण लावलेली असत.
काढून दाखवू.
हा, तो बघ कांदो इलो. कोणता काम करूक घेतलं आणि आई नाही असं कधी होऊ शकत नाही आणि आईशिवाय कोणता काम पूर्ण होऊच शकत नाही.
सुरण कांदा काढण्यासाठी एवढी सगळी माती काढावी लागली आणि एवढा खोल खड्डा करावा लागला. काकांनी माझ्या असं पिकाव मारून ते का आता वर उचलल्यानी. तर आता दोन कांदे असत. ह्यो एक छोटो कांदो हा आणि ह्यो हे बारके बारके पण हे होते बघा. सोन्याचा हंडा मिळाला.
चल.
सुरण कांदो.
होय.
नाही, ह्यो कांदो हा.
तो त्याच्यातच घालून टाका ना.
होय.
होय होय.
मग हे मोठं झालं.
ओके. एवढा मोठा सुरण कांदा.
हो, टॉर्टॉइज सारखं पुढे बघ.
होय ना, सेम कासवासारखं वाटतं बघ. ही बघ, इकडे शेपटी पण आहे का? शेपटी आणि इकडे हे.
होय.
सेम वाटतं ना कासव? तर हा कासव नाहीये, तर हा सुरण कांदा आहे जो आमच्या बागेत मोठो झालो गेली 4 वर्षा. चला खडे हो.
खाली टाक, खाली पाठी
हो. आता ही थोडीशी माती असा ना, ती मी खड्ड्यात घालतलय.
आणि तिथं नवीन लागवड करणार.
बस बस, वरोडू खई लावल्यार.
हे पण लावते. छोटस सुरण कांदो तो लावतो इकडे आणि ह्यो मोठो सुरण कांदो असा ना, तो बियासाठी आम्ही परत ह्या जागेवर लावून ठेवतलो. ह्यो वरचो शेंडो असा, इथूनच कोंब येता. मग आपण आता असं धरतलो आणि इकडे ठेवतलो. जास्त इथे ठेवचो नाही, कारण इकडे दगड असत ना, मग तेका मोठा वाव भेटाचो नाही, म्हणून आपण जरा इकडे लावूया, म्हणजे एवढ्या जागात तो पसरात पुढे. असं आता आपण घट्ट ठेवला आणि ही जी काय माती असा ती आपण आता वरती ह्याच्या टाकूया आणि ह्यो खड्डो भरून घेऊ. त्या सुपारीच्या झाडाक पण माती घालते.
आपण आता इथून सुरण कांदो काढून घेतलं आणि परत होतो तसं खड्डो बुजवून टाकलो. आता ह्या सुरणला जी काय एक्स्ट्रा माती लागलेली आहे ती मी काढून घेते.
स्वच्छ कर.
हो.
काढूया काय?
नको. म्हणून काढायचं एक एक.
सुरण कांदा काढून स्वच्छ धुवून आता मी घेतलं तर ह्यो सेम कासवासारखं दिसता बघा. हे दोन पाय, इकडे त्याचं तोंड आणि इकडे शेपटी.
टॉर्टाईज.
हा बघा आमचा कासव. इकडे पाय, ही इकडे शेपटी, ही इकडे अशी मान. सेम कासवच ना? तुम्हाला वाटतोय का? तुम्ही पण कमेंट करून सांगा. निसर्गाचा जणू चमत्कारच आहे ना? प्रत्येक गोष्टीत कशाची ना कशाची प्रतिकृती असतेच.